पंढरीची वारी आहे माझ्या दारी भाग क्रमांक चौदा आपण पाहत आहे आणि या भागासाठी आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहे माण तालुक्यातील तोंडले येथील रामचंद्र बळीप आणि दादासाहेब सत्रे. त्यांच्या या दोघांच्या मनात तुळशीची माळ का घालावी घालावी आली या संदर्भात आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बरं, एक सांगा, आता तुमचं वय किती आहे?
वय माझं आता चौऱ्याहत्तर आहे चालू.
चौऱ्याहत्तर.
हो.
या वयात तुम्ही आता पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे.
अहो, आनंदच एवढा गगनात मावत नाही असा आनंद भेटतो इथं या वारी संग. घरी जाऊन काय आहे हो, हा या वारीचा आनंद कुठंच भेटत नाही. आणि असं का मग बहुतेक माणसं समाज अगदी माणसाकडे दिंडीकडे बघतच राहतो. हा एवढा मोठा आनंद हा आयुष्यात बी परत भेटणार नाही.
बरं, या वयात तुम्ही आता पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालाय, घरचे लोक काय तुम्हाला काय म्हणत नाहीत का?
नाही नाही नाही, घरचे उलट सांगितलंय जा सुखरूप जा, आम्ही बिनधास्त जा, पण तुम्हाला चाला येतंय म्हणून तुम्ही तरी करा, आम्हाला वारी जमत नाही, मग तुम्ही तरी का म्हणून सोडताय वारी? आता माझी एकोणचाळीस वारी आहे ही चालू.
बरं, तुळशीची माळ का घाला घालावी वाटली?
हा हा तुळशीची माळ बघा काय, तुळस ही आतून पवित्र करतीच करती, पण वरून पण पवित्र होती. नाहीतर बघा तुळस असली नसली ना तर मेल्यानंतर सुद्धा तुळशीची पानं कोमते ती. मग असे या तुळशीचा एवढा पवित्रपणा आहे ना, असा कुठेच तुळस तुळस ही पवित्र आहे.
मग तुम्ही गळ्यात घातली म्हणजे माळ आता तुम्ही गळ्यात घातलेली आहे, कोण सांगितली म्हणून का मनानं, म्हणजे कसं मनात आलं?
हा नाही नाही, माझ्या मनानं घातलेली, सांगून नाही का घालायचं, सांगू स्वतःच्या मनानं करायचं असतं.
बरं, आता तुळशीची माळ तुम्ही गळ्यात घातल्यानंतर संसारात काय बदल जाणवला का?
अहो काय बदल तुम्हाला सांगायचा आहे, पाहिजे ते होतंय आणि नको आहे तेवढं मिळतंय. आता तुम्हाला सांगायचं, आता घरचं जर तुम्हाला दृष्टांत सांगितलं, आम्ही सात ते आठ पोती शेंगा धरल्या होत्या. बरं मी तिथं काढाय बी नव्हतो आणि तोडाय बी नव्हतो. बावीस पोती शेंग म्हणजे किती अनुभव माझे मला आहे, माझा आत्मा आत्म सांगतोय बरं का, एवढा अनुभव आहे. आणि आम्ही आता भुईमुग वावरात होतो म्हणलं सात आठ पोती होते, एकवीस पोती शेंग काय सतरा
सगळं विठुरायाची माऊली म्हणाली माझी कृपा म्हणून.
बाहुलीची कृपा हो, दादांची कृपा माझी असल्याशिवाय असं एवढं घडतं काय?
बरं, आता माळच गळ्यात घातलेलं असते तर काय जाणवलं झालं असतं?
अहो कुठंतरी गटरात पडायची बारी आली असतील. अहो किती लोक असे फुटपाथनं जे बघा तुम्ही याच्यासाठी काय त्याला म्हणते गटारी, गटारी असल्यानंतर किती लोक तरी लोळते ती गटरात, तशी अवस्था झाली असती. माळ नसेल का नाही लय काय छेड डोक्यात फिरते, काय आठवत, पण हे कसे शांत जीवन करते. माळ आणि असा श्वास बी देते की सुगंध माळाचा स्वादच वेगळा आहे.
एक सांगा अं, दादासाहेब, अं, आता तुम्ही काय करता म्हणजे
मी
शेती व्यवसाय काय?
शेतीच करतो आणि एक सातारा जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून संचालक आहे.
म्हणजे माळा बरोबर हे राजकारणात तुम्हाला आहे म्हणायची आवड आहे.
राज राजकारणाची आवड आहे, परंतु माळेचं असं महत्व आहे की मी एक आठ नऊ वर्षाचा होतो, एक आमचे समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ ते आमच्या घरी गावात सप्ताह असल्या असल्यामुळे आमच्या घरी येत जात होते.
हा आले
ती वडिलांची बरोबर ते काय असतील त्या गोष्टी, एक संप्रदायाची ओढ आणि त्या दादांच्या बरोबर सानिध्य ते जरा जवळून पाहायला थोडं कळत नव्हतं त्या वयात, परंतु ते बघितल्यानंतर मी एक दिवशी हट्ट केला आणि पंढरपूर या ठिकाणी गुरुदेव दादांच्या दादांनी मला जवळ बोलवून घेऊन त्या मुलाला मी माझ्या वडिलांना सांगितलं की मी माळ घालतो. त्या त्या दिवशी मी लहान होतो त्यावेळेस मला काही एवढंही कळत नव्हतं, परंतु तो दादांचा आशीर्वाद आणि दादांनी माळ घातल्यानंतर तो माझ्यात बदल झाला, तो अगणित आणि आनंद देणारा असा होता. आणि आजपर्यंत इतकं समाधान लाभलं की पवित्र तुळशी माळ घातल्यानंतर जरा मनाला वेगळं जाणवतं आणि कुठेतरी मानसिक समाधान आपल्याला त्या आनंदातून मिळतं.
दादासाहेब एक सांगा, माळेत तुम्ही लहानपणी तुळशीची घातली नाही. काय अं, म्हणजे झालं असेल? तसा विचार केला तर मागे जाऊन
तिथं सांगायचं म्हणजे भरपूर जुनी लोक सांगत होते, आमच्या वडिलांची सुद्धा असेच होती. गुरुदेव दादांनी बोलवून घेतलं आणि त्यांच्या जीवनात जो बदल झाला ते आम्हाला काही सांगत होते आमच्या घरातील पूर्वज की तुझ्या वडिलांनी जर माळ घातली नसती तर आपलं कुटुंब आज एवढ्या भरभराटीला किंवा काही अंशी उद्ध्वस्त सुद्धा झाला असतं.
बरोबर हो
आपण या संप्रदाय किंवा या मार्गाने जर जात नव्हतो तर अगदी कुटुंबाची अवस्था खराब झाली असती. त्याच पद्धतीनं मला जसं हे कळायला लागलं त्यामुळं माळेचं महत्व हे आमच्या कुटुंबासाठी अगदी अनमोल असं आहे. दादांनी जे आमच्या आणि त्यानंतर आता पांडुरंगांनी जे आम्हाला मार्गदर्शन करतात, आमच्या गावचा सुद्धा सत्याचा एक इतिहास असा आपल्या पंचक्रोशीमध्ये आहे.
दादासाहेब एक सांगा, तुम्ही आता अं, तिकडे संप्रदायाच्या पायदिंडी सोहळ्यामध्ये निघालेला, काय ते या पायदिंडी सोहळ्यातून तुम्हाला अं, भेटतं?
पायी सोहळ्यात आता मी खरं तर आमचे वडील येत जात होते, दादांच्या वयाचे होते आहेत ते, परंतु ते म्हणाले आता आम्ही आम्ही आजपर्यंत करतोय, तुम्ही तरुण पिढीने जरा पायी वारीचा आनंद घ्या, म्हणून मी पहिल्यांदाच या वर्षीच पायी वारीत सहभागी झालोय आणि खूप आनंद मिळतोय.
हम्म हम्म थकले हो या
ह्या पंढरीच्या वाटेवर चालताना इतका अगणित आनंद मिळतोय. काही ऊन वारा पाऊस याची न काही अशी लोक बघतोय जे आज दादांसारखी ऐंशी वर्षाची लोक यांचा खरोखर आदर्श घ्यावा आणि आपण का वारीत जाऊ नये या भावनेतून या वर्षी मी वारीत
पंढरीची वारी आहे माझ्या दारी या भागासाठी आताच आपल्याला अ, तोंडलेकरांनी माळेचं महत्व सांगितलेलं आहे आणि माळ गळ्यात नसती तर काय झालं असतं हेही त्यांनी माणदेश भूषणला सांगितलेलं आहे. दोघांनी अं, माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.